AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मोटार वाहने भाडेतत्वावर लावून त्यातून आर्थिक परतावा देण्याचं आमिष दाखवून कोट्यावधींची फसवणूक करणाऱ्या टोळीवर मुंबई पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. काशीमीरा पोलीस ठाणे व मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांनी संयुक्त कारवाई करत तब्बल 246 मोटार वाहनं जप्त केलीत आणि 25 कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. या प्रकरणी संदीप सुरेश कांदळकर उर्फ राजू आणि राजीव जोशी यांनी फिर्यादी भावेश शेखर अंबवणे आणि इतर नागरिकांच्या नावावर शोरूममध्ये नव्या गाड्या बुक केल्या. गाड्या विमानतळ आणि JNPT बंदर येथे भाड्याने लावून दरमहा 55,000 ते 75,000 रुपयांचं भाडे मिळेल अशी भूल देण्यात आली. बुकिंगसाठी 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर लेखी करार केला गेला. सुरुवातीस काही महिने भाड्याचे पैसे खात्यात जमा करण्यात आले, ज्यामुळे लोकांचा विश्वास बसला. मात्र त्यानंतर आरोपींनी गाड्या गायब केल्या आणि आर्थिक फसवणूक केली. या प्रकरणात 24 एप्रिल 2025 रोजी संदीप कांदळकर तर 23 एप्रिल 2025 रोजी त्यांचा साथीदार सचिन सुनील तेटगुरे याला अटक करण्यात आली. पोलिसांनी सांगितलंय की उर्वरित 7 आरोपींचा तपास सुरू आहे. ही कारवाई पोलिसांसाठी एक मोठं यश मानली जाते, कारण या प्रकरणात अनेक कुटुंब आर्थिकदृष्ट्या अडचणीत आले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.